आजचं आयोजन कशा संदर्भात करण्यात आलं?
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस, भावी मुख्यमंत्री आणि येणाऱ्या काळात तेच मुख्यमंत्री होतील या सह शुभेच्छा आम्ही त्यांना आज वाढदिवसानिमित्त देणार. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हाभरामध्ये रुग्णांना फळवाटप, वृक्षारोपण, शिवसेना पक्षप्रवेश या ठिकाणी संदीपदादा शेळके यांनी एक रक्तदान शिबिराचा मोठा कार्यक्रम ठेवला. अपंग विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना फळवाटप, संध्याकाळचं जेवण असे विविध कार्यक्रम आम्ही आज जिल्हाभरामध्ये ठेवले आणि या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही मुख्यमंत्री होण्याच्या पुन्हा या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे नेते जिल्हाप्रमुख आदरणीय जालिंदरजी बुधवत यांनी विविध उपक्रमांचं, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करावं असं आवाहन केलेलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आदरणीय साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.